आमश्या पाडवी नाव आहे. मी ज्याच्यासाठी उठतो त्याच्यासाठी मरण्या मारण्याची ताकद ठेवतो आणि कोणी आला आडवा तर त्याला फाडून फेकून द्यायची ताकद ठेवतो. मी कोणाला घाबरत नाही. ज्या समाजासाठी मी जन्म घेतला त्या समाजासाठी लढणारा हा आमश्या पाडवी आहे.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा रे, लढत जा, थांबायचं नाही.
सगळ्यांनी जागेवर उभं राहायचे आहे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
ओम शांती.
त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
तोडून भीतीची बंधन तू घे.
तो म्हणजे जहागीरदारांच्या पाशातून स्वतःची मुक्तता. यामुळे अनेक संकटाला जनतेला सामोरे जावे लागत होते. त्यासाठी आम्ही तळोद्यातून शिवसैनिकांनी एक लढा उभारायचे ठरवले.
जिथं आम्ही राहतो त्या ठिकाणची आमच्याकडे घरपट्टी आहे, पाणीपट्टी आहे, 8 नंबरचा उतारा आहे. परंतु बारगळ जहागीरदारीचं नाव असल्यामुळे आम्हाला घरकुल किंवा आमच्याकडे थोडंफार आम्ही जो व्यवसाय करून पैसा कमवतो त्याच्यावर आम्हाला कर्ज घेण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची मुभा मिळत नाही.
तळोदा शहरात अनेक मंदिरं आहेत, अनेक मोठे मोठे शनी मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, हे सगळे पुरातन मंदिर आहे. पण आज पण प्रभू श्रीरामाच्या मंदिराला 24 तास कुलूप असतो. ते बारगळ सांगतात तो मंदिरही आमचे आहे, पण प्रभू राम हे आपले तळोद्याचे ग्रामदैवत आहेत. ते प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या पण आपण तो एक मार्ग मोकळा करावा, त्याच्या कुलूप उघडून द्यावा. त्याच्या खूप वाईट परिस्थिती मंदिराची पण. आणि प्रभू श्रीराम हे आपले आराध्य दैवत आहेत. मी भैयासाहेब आपल्याकडनं आणि दादासाहेब आपल्याकडनं एवढी अपेक्षा करतो, हे गरीब लोक आज 200-200, 300-300 रुपये मजुरी टाकून इथे आले आहेत, त्यांची तुम्ही पूर्ण इच्छा आकांक्षा पूर्ण करणार.
सर्व आलेल्या नागरिकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की भैया साहेबांनी आणि आमश्या दादांनी सांगितलेलं आहे की हा लढा लढायचा असेल तर वेळ बनली तर आपण हायकोर्टामध्ये जाऊ, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ आणि हा लढा तुमच्यासाठी लढू आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या साथीने हा आपण लढा जिंकून दाखवू.
मेरी तुमको विनंती है, कोई भी हालत में ये मसला आखिरी तक लेके जाने की जवाबदारी हमारी. मुझे अभिमान है मेरे शिव सैनिकों पे कि उन्होंने खुद होके जाहिर करा कि एक भी रुपया एक भी आदमी से हम लेंगे नहीं, पूरी लड़ाई हम लड़ेंगे. पण गरीब माणसाला जो त्रास होतोय आज असंख्य अडचणीतून तुम्ही सगळेच जण जातात याची मला पूर्ण कल्पना आहे. गरीब का एक रुपया भी इधर उधर जाने को नहीं होना, उसकी जवाबदारी हमारी रहेंगी. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या आदिवासी भगिनी आहेत, मला माहिती आहे. तलोदे का राजकीय इतिहास भी सब हट्ट्यांसे ही लिखा जाता है, इतनी बड़ी बड़ी हट्टियां यहाँ है. आणि अशा वेळेला तुम्हाला एवढा त्रास होतोय, दुर्दैवाने हा प्रश्न का सुटला नाही मला समजत नाही. 30 तारखेपासून, 30 जूनपासून अधिवेशन आहे. आम्ही अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार आणि जर प्रश्न लागला किंवा बावनकुळे साहेबाकडे आमची मीटिंग लागली तर कुठला ना कुठला मार्ग नक्की काढून देऊ, एवढी खात्री तुम्हाला देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सरकार में वसीले अगर हमारे कम गिर गए, तुम बोलते ना उसके बहुत वसीले, अगर हमारे वसीले कम गिर गए ना, बारगढ़ जर अगर हमको भारी पड़ गया तो उच्च न्यायालय है, न्यायालयामध्ये भी कितने भी पैसे लगे, कितने भी वकील लगाना पड़े तो भी तुमको एक रुपया नहीं देना पड़ेगा. हम कुछ भी करके वकील लगाएंगे और हम तुम्हारी लड़ाई लड़ेंगे. तो लोगों की सेवा करना ये हमारा धर्म है. आमदार बन गया म्हणजे बहुत बड़ा आदमी हो गया ऐसा नहीं. आमदार लोगों के बलबूते पे आदमी आमदार बनता और आमदार को मिलेली सत्ता लोगों के लिए इस्तेमाल करना चाहिए, यही लोगों की अपेक्षा रहती. और वो अपेक्षा पूरी उस दिन होगी जिस दिन तलोदा के लोगों को न्याय दिला के देंगे, कोई भी हालत में. अजून बी लोक येतात आहे, कारण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जर लोकांवरती अन्याय होत असेल तर परमेश्वर बारगळांना सुद्धा बुद्धी देईल, सुबुद्धी, की बुवा नाही आता जे झालं ते झालं, एवढे वर्ष आम्ही जे केलं ते ठीक आहे, पण याच्या पुढे या जनतेला, तळोद्याच्या जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर बारगळांनी सुद्धा दोन पावलं पुढे आलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
आदमी कोई भी हो, मतलब वो बोलते ना कि हजारों चले गए जो दुनिया के वाली थे, सिकंदर जब गया तो दोनों हाथ खाली थे. सर्व संस्थान संपले. इंदिरा गांधी के ज़माने में राजा महाराजों का संस्थान सब खलास कर दिया था इंदिरा गांधी ने. आज भी किसी भी राज्य में खाली उनके किले उनके पास है. हाई कोर्ट में भी वकील हम खड़ा करेंगे अच्छे से अच्छा, और अच्छे से अच्छा वकील तुम्हारे लिए लड़ाएंगे. तुम्हारी केस आखिरी तक लड़ने की जिम्मेदारी शिवसेना ने ली है और शिवसेना एक बार जो वादा कर देती उससे कभी पीछे नहीं हटती. ये इतिहास शिवसेना का है. नक्की तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत, जब तक हम है तब तक के तुम्हारे साथ रहेंगे, इतना वादा करता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ती में आपो शिवाजी महाराज, आपो जहाँ इतिहास है, आपो महाराष्ट्र राजा जहाँ आपो इतिहास है जहाँ हेता ता तियां आपो एक दैवत म्हणून शिवाजी महाराज मोजता काका तिया ते नडाई जिकीने आपो महाराष्ट्र में जे भी नोडाई जिके भी आणि ते नोडाई जिकीने ते राजा म्हणून आज दैवत म्हणून आपो मोजता. ते की त्या समय जे राजा राजवाडी आती पण जहाँ नोडाई के की नोडुलो त्या अनुभवी ता भैयासाहेब आहे. पण केला मंत्री पणे केला मुख्यमंत्री पणे मागी लेवलो या आमच्या पाडवी हारकी आडवे. आणि म्हणून जे बारगडू तुमा पे आज अन्याय अत्याचार कियो, ये जमीन मेरी है, ये जमीन मेरी है, ये खला मेरा, त्या बाका राजकारण ना रियो. आम्ही जो निवडा है तो राजा बोले ते की आमू निवडाय ना आमू राजा है. आज आम्ही काय पहिला सारखो राजा ना रिया का ते नोडाय नोड्या आणि तो राजा बोले ना या लोक हुकुम के आम्ही ते की ना आम्ही लोकशाही आहे. लोकशाही में जियाल निवडी देतो तो राजा. जे निवडू यो त्या आमुने आमने निवडी दिला आमने आमो जो निवडूता तो महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री आणि जे लोकसभा ने आपण निवडूता तो देशू पंतप्रधान. आम्ही तियाला अधिकार हाय राजा खाता बी आलावी पण 1950 में त्या राजा राजवाडी संपी गई. आम्ही माने आस्था में आपो पदाधिकारी आख्यो का प्रभु रामचंद्र त्या मंदिर कुलूप ठोकी थोबियो आखे इथं पेलो त्या डेंगारा वाई ठोका जो तुम खूप केटी आम्ही लोक. अरे जा अयोध्या राम मंदिर बोडामा कहता गरीब से गरीब मा फालो देतलो हा, गरीब से गरीब मा भैया साहेब. तदान गरिबी मा आदिवासी समाज पेन तिया बी फालो देतलो हाय का मा राम मंदिर बना जोजे. आणि तुम तळोदा वाला तर खूप जे कमी आहे की लागी रे. का तुम्हाय राम मंदिर आहे त्या कुलूप ठोकी थोबी तुम आज लोक केडवो. भैया साहेब त्या लहरा पोडी पेलो तो राम मंदिर उघडा पडी. पेन तो राम मंदिर केडा आहे? व्यक्तिगत आहे का? हा? ओ, जागा त्याच्या नाम, राम का त्याच्या बापाच्या आहे का? हा? राम त्याच्या बापाच्या आहे का? मग तसं लिहून द्यायला पाहिजे, कोणी दर्शन नाही करायला पाहिजे. नाही, जर मंदिर बनला आहे तर मंदिर चालू पाहिजे, मंदिर बंद नाही पाहिजे. तो मंदिर राहिला का मस्जिद राहिला, कोणाचा अधिकार नाही. भगवान कोणाच्या बापाचं नाही, हे सर्वांचं आहे, कोणी हिंदू राहिला का मुसलमान राहिला. आणि म्हणून जे हुकुम साहेब का पहिला जे ते निवेदन देणार आहे बावनकुळे साहेबुल, पहिलं ते या महाराष्ट्र राज्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबुले, त्याला सुद्धा माहिती दी हो. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री बी आमू हो पत्र दी हो का भाई आखा राजा संपी गया, पेन आमा एक राजा है तो आदिवासी बनने के त्याला सुपडो साफ केलेलो आहे. आणि म्हणून कोर्टात जाऊलो बी काही विषय आवे नाही की लागे भैया साहेब. का के गोदडी केडा गुंडाली त्यालो साफ की देऊ ने, केडा केडा मदत के त्याला. का का आपण बेली चुलाणार आहे, तू विधानसभा, विधान परिषदून चुलाणार आहे, विधानसभा फक्त विषय लागा तुझे. विषय लागी गियो तर बावनकुळे साहेब आखी आताच देऊन देतो, यात एवढी गॅरंटी मी घेतो. कारण मी आजपर्यंत माझे विषय लागले असेल, कोणी बी आदिवासी किंवा बिगर आदिवासी माझे क्लिप बघून घ्यायचे. एक वेळा विषय लागायला पाहिजे. मागायचे कसं तेवढंच मला समजतो. आणि आहे ना नेता अजून चंदू भैया, आम्ही दोघं मिळून जे जे विषय आपो आदिवासी समाज उपते रोडू विषय बी, अरे जे गवर्नमेंट है, जे घरकुल देते हैं, भैया साहेब, ही 1700 घरकुल है एक बेड ना. या लोकांना न्याय मागून देण्यासाठी आलो आहे. जे या लोकांवर 75 वर्षे ज्याने अन्याय अत्याचार केला, त्याला सुपसाप करण्यासाठी आमश्या पाडवी चंदू भैया आला आहे.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे एकवटूनी बळ सारे. वाट पाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाही.